जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. काय चालू आहे? झालं का चहा पाणी? यूट्यूब फॅमिली आमचं राहिलं बाबा. आमच्या अध्यक्ष बहीण आम्हीच भटकलो आज दोघीच जणी. अहो काय करता हो, कोणीच नाही, गेले आपापल्या ड्युट्या करून. कोणी म्हणते पाय दुखते, कोणी म्हणते हात दुखते, कोणी म्हणते माझ्या शुगर वाढलं. आमच्या अध्यक्षबाई असल्या की येतो बाबा आम्ही, बाकी दुसरं काय. त्याला वाटते जाय बाई तुले तुले व्हिडिओ बनावा लागतात, मस्त मस्त दृश्य दाखवतो इकडलं तिकडलं, तर जाय बाई तू, आम्ही येतो बाई मागून. तर असं मग बसतो बाई आम्ही जराशा दोघी जणी. काय करता, काय काय कामाची गोठ आहे हो माय बाई. अध्यक्षबाई म्हणतात आता बाई मी फोन घेतला काल, मला नंबर घे जा आणि मी फोन आता योगाले मीच फोन करत जाईन तुम्हाला, <laughs> मीच फोन करत जाईन म्हणतात तुम्हाला. तीन वाजता पण जाग्याचं काम नाही. कालच मा पोरानं दिलं म्हणतात बाई बरोबर करून. मी म्हटलं ठीक आहे बाई, उद्यापासून आता तुम्हीच करत जा फोन, आता काळजी करायचं काम नाही. गेले आमच्या बाया काय घरी आहेत, आम्ही बसलो. जाऊ द्या, रोजचा धंदा आहे, कुठे बसता बसा म्हटलं जरासं. निंग निंग दिवसान तोच व्यवसाय. आज काय हरतालिका आहे का? आहे म्हणतात हरतालिका. आम्ही करत होतो बापा लग्नाच्या अगोदर, आता नाही करत. आम्ही धम्म स्वीकारला, आता सोडून दिला आम्ही सगळं. आम्ही सगळं बुद्धाच्या तत्वानं चालतो, त्याच्यामुळे उपास तापास हे ते काहीच नाही करत आम्ही. वर्षवासाचे तीन महिने उपास नाही करत, पण पौर्णिमा अष्टमी एवढं पौर्णिमा अष्टमी पाळणं, बुद्धविहारात जाणं, काही बुद्धाचे स्थळं पाहणं, असे कामं करतो. आता सगळं सोडून दिलं. पहिले बाबा लहान होती तर भल्लं अकात होता आमच्या मागं, माय मायरा सगळे माय पाटील कुणबी ना, आमचं एकच घर होतं बुद्धाचं. बाबा त्याच्या संग हरतालिका आणि एकादशी चतुर्थी ढमकन टमकन बा काही विचारू नका, सगळं करत जा. आता नाही करत बाबा काय, आता सोडून दिलं सगळं. आता गळ्यात पोत नाही घालत मी काढी, हे पा पांढरी पोत घालतो. शिबिर केले दोन तीन, त्याच्यामुळे आता काहीच नाही करत. असं नाही मानत नाही, मानण्याची गोष्टच नाही. आपण देवाधर्माला कोणताच विरोध नाही आपला, ज्याचं त्याचा आहे तो करू शकते. आपण कशाला विरोध करायचा कोणाला? मला मैत्रिणी सगळ्या पूर्ण कुणबी समाजाच्या आहेत. माझ्या लहानपणच्या मैत्रिणी, जय भीम, लहानपणच्या माझ्या मैत्रिणी सगळ्या कुणबी समाजाच्या आहेत, मी त्याच्यात राहतो. पण त्याईले म्हणतो तुमचं तुम्ही माझं मी, मला नका सांगू. मी तुम्हाला विरोध नाही करत, तुम्ही मला नका करू. मी असं म्हणत नाही की तुम्ही देव मानू नका, तुम्हाला पटते माना. आम्हाला बुद्धाचा धर्म भ- भगवंतानं चांगला धर्म स्वीकारला दिला, बाबासाहेबानं चांगला धर्म स्वीकारला आणि आम्हाला दिला तो, त्याच्यात आम्ही खूप खुश आहोत. आणि बुद्धाच्या इतकं आम्हाला कोणतंच काहीच महत्त्वाचं नाही वाटत.
कारण की ज्यावेळेस आमच्या टाईम होता त्यावेळेस बाबासाहेबांनी किती कष्ट केले आमच्यासाठी. आणि बाबासाहेबाचे एक एक ऋण आम्ही किती किती काय केलं तरी त्याचे ऋण फिटत नाहीत. आमच्या चामड्याचे चपलाचे जोडे जरी केले तरी मरेपर्यंत आम्ही बाबासाहेबाला आम आम्ही काहीच नखभरही त्याची सर नाही करू शकत. पण काही ना काही थोडंसं पाळतो म्हणून असं वाटते. बाबासाहेब साहेबाचे उपकार बाया म्हणतात तर आम्हाला दिसली नाही व त्या बाबासाहेबाची सही भाकरीवर. म्हणून त्यांना म्हणतो जरा संविधान वाचा. आणि बाबासाहेबाची सही दिसली नाही, पण बाबासाहेबानं हिंदू कोड बिल लिहिलं आहे, त्याच्यात जे तरतूद आहे ते बाबासाहेबानं महिलांसाठी किती सुविधा करून दिल्या. आता ते कुणब्याच्या बाया आम्हाला ते नाही दिसलं ना आम्हाला ते नाही दिसलं, मग त्याले कड सडे सोड उत्तर देतो मी. जय भीम. बाबासाहेबानं काय केलं काय नाही केलं तुम्ही थोडंसं अभ्यास करा, वाचा, तेव्हा तुम्हाला समजेल. माझी मैत्रीण आम व्हिडिओ टाकला, मला आता दिसली नाही मग बाबासाहेबाची सही. मी म्हटलं तू हिंदू कोड बिल वाच, त्यावेळी तुला समजीन बाबासाहेबाची सही. तू म्हटलं आज जे ती माझी मैत्रीण आहे तिला अहिल्याबाई होळकर पुरस्कार भेटेल आहे. तर मला म्या म्हटलं तू एवढ्या गोष्टी सांगतं ना, तू काहीच वाचन नाही करत, त्या फुकटचा पुरस्कार घेतला म्हटलं बिचारे. काहून तर तुले जर वाचन असतं, तू जर बाबासाहेबाचे सगळ्याचे जर पुस्तकं वाचले असते ना तर तुले समजलं. आज तुले तुले जो पुरस्कार भेटेला आहे ना तो पुरस्कार बाबासाहेबामुळे, कारण बाबासाहेबांना महिलांना जेवढं प्राधान्य दिलं, महिलांना जेवढी सवलत बाबासाहेबामुळे मिळाली हे कोणच नाही केलं. पण ते बाबासाहेब राहतात मागं, हे गोंड गवार हे ते सगळं सुविधा घेतात, सगळं करतात. आणि बाबासाहेबाला बोलून मग गणपती महालक्ष्मी आणि गौरी हरतालिका आणि एकादशी आम्ही करायला विरोध नाही, पण तुम्ही कमी कमीत कमी बाबासाहेब एखादा फोटो तर लावा घरात. एखादा फोटो घेता बाबासाहेबाचं, गुण गायता गणपतीचे, आम्ही विरोध नाही करत त्याले, त्याच्यापेक्षा गा, पण कमीत कमी केलेल्या कर्तव्याची जाण ठेवा, हे माझं म्हणणं आहे. मी काही जास्त शिकेल नाही, मी काही कोणाला भाषण देत नाही, पण मला जे जे उत्तर प्रश्न विचारतात त्याला उत्तर देतो, असं आहे. काही चुकलं असेल तर माफ करा. ठीक आहे, काही उद्या टाकू व्हिडिओ. जसं अळानी मतानं बोलता येते तसं बोललं, चूक झुलली झाली असेल तर माफ करा. जय भीम, जय बुद्धाय, जय शिवराय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. सपोर्टची खूप गरज आहे यूट्यूब फॅमिली. जय भीम.